कुठे गेली त्याची?
नटवाय आपल्या म्हैसला.
काय आणलंय हातात? काय आहे यात?
नटवायला म्हैसला धुवायचंय.
म्हशीला धुवायचं आहे काय?
हं.
काय काय आणलंय यात?
गळ्यात घालाय आणि करायला लावायला.
होय, थांब बघू काय. मोरकी आणली काय घालाय?
हा, मुरकी मुरकी.
कंडा आणलाय काय?
हा, कडा.
काय म्हणते त्याला? कंडा.
कंडा.
म्हशीला आपल्या चांगला दिसेल. पहिला आहे का? नाही पहिला. हे लावू म्हशीला कंडा आता हो.
हा.
ते पहिलं सोडून टाकू. हम्म.
हा. करोड.
कलर आणलाय काय म्हशी शिंगाला लावाय? आणि ह्याला बेगड आणलीत का?
पप्पा, चला की म्हशीला धुवायला.
म्हशीला धुवायला जायचं काय?
हम्म.
बरं बरं, चला. कुठं न्यायचं धुवायला? तिकडं नळावर. पिशवीत ठेवते नीट. हे आणलेलं. हम्म? कुठं आहे पाणी आता? पाणी कुठं आणायचं? तिकडं आहे काय? चल मग बादली आणाय चल.
पप्पा, माझी बादली लावा की.
काय म्हणते?
माझी बादली लावा.
तुझी बारकी वय?
हम्म.
आता ही भरली, आता लावतो.
आणि ही भरली नाही.
ही नाही भरली, थांब भरती. अयो लय वज आहे रे. लाव तुझी बादली. चिव भरल्या बादल्या?
हम्म. मला मला उचला येत नाही.
ही घे तू एक बादली ही हो बारकी तुझी.
मला उचला येत नाही.
मग कशाला आणली तू मग?
हा.
हम्म धर हा. हा चिव धर तुला एक बादली.
उचला येत नाही.
काढ रे. हा धर वत. खाली कशाला वत्ती या? कशाला म्हणते मग वत? काय म्हणते?
बांधली बाजूला.
थांब की ही एक भराई राहिली. हम्म
मग ही बाजूला घे तिकडे.
हे बाजूला घेऊ का इकडे?
हम्म ही इकडे घ्या.
बर.
मी काय करते?
साबण आणि ब्रश आणजा जा. हम्म, वता. आण बाळा इकडे.
मी पाणी वाटते.
म्हशीला होय. बर बर. वत. नीट वतायचं. वत की.
तुम्ही साबण
हम्म, बस झालं, साबण लावू आता. ठेव ठेव साबण चोळ की म्हशीला.
नको
काय ग, साबण लाव की म्हशीला. ए यार, बसाय कशाला लागली? हा? अगं एक बसलीच की खाली. डबल जायची वेळ आली आता.
पापा पापा
हो.
मैतला रंगवा.
म्हशीला रंगवायचं काय?
हम्म.
ते कंटाळा लावायचा का बाळा? चल मग. कलरचा डबा आणला? कलरचा कलरचा डबा आणला?
हे काय?
दे.
कापा मुरकी ती पहिली चिवती दी की गोंडा दी.
तुम्ही नाही सांग.
मुरकी लावली आता चिव. कशाला गळ्यात घालते? हे धर डबा तुझ्याकडे.
आता चांगलीच मुरकी कापली ती कुशाल.
हम्म
मुरकी चांगलीच कापली.
अगे ती निघत नव्हती, ती एसनीत अडकली होती.
ही नीट बसली जाम.
धरा बाबा, डबा धरा
मुरकी जाम येसन जाम झाली ती.
धरा.
हम्म द्या टाकून आता ते कंडा. आधी बेगड लावा की काय.
आधी कसं लावायचं? ही रा- लावावं लागते गोंडा, परत भरतय गोंड्यानं.
बरं, म्हैस उभं राहते चांगली लावायला. बसत नाही काय तिला बहुतेक.
लहान
बसतंय का नाही?
नाही न्यायचं आहे ना कांडा.
कमी पडतोय. चिव बसत नाही की अगं ते अपुरा पडत.
काय गळ्यात लावायचंय गळ्यात.
दाव लावा की दुसरं त्याला थोडं. काय करते? थांब थांब, परत थोड्या वेळ.
आता दडीच लावली.
चिव लाव जा की तू काय तर. हे तू लावाय जाऊ कलर का मोबाईल घरात आहे.
नाही तुम्ही
थांब तेवढं होती आपल्याला लावू दे मग. मग मोबाईल बघायला ही लावू दे कलर आपल्या म्हशीला कलर. परत त्याला बेगड आहे, बेगड आण जा जा.
कशात आहे ती?
ते अव हे ठेवले ते. झालं का चिव? आता हे बेगड लावाय धरे.
मच्छर चावायला लागली, मच्छर चावायला लागली.
हम्म
ते काय म्हशीला चिटकले.
कुठलं गोमाशा त्या चावते त्या म्हशीला का आपल्या. हे दे आपल्याला.
हम्म
तिला धरून उभा राहावं लागल रे, नाहीतर मला सगळं भरवल.
हम्म
मला सगळं भरवली.
हाताने लावायचा कसं लावायचं?
हातानच लावावं लागते.
चिव लावते द्या चिव.
लावती का?
कसलं शेती करायचं
कसला आहे ते?
त्याने
छान आहे तुझं.
त्यातलं म्हणे, त्यातलं म्हणे.
कशावर? पेट्रोल म्हणे. हम्म. काय म्हणते?
एकदम दिसायला लागलं.
दोन मूर्तीला धरली.
हं. इकडे बघ चिव. चल ताट ठेव, पोळी घे नुसती हातात. चल. हं? पोळतंय का? बर चल. आपली म्हैस चांगली दिसायला लागली का आता चिव?
जमूर.
ही प्लेट ठेवून हातात धर पोळी, आणि अशी करायची हो तिला.
जमूर नाही मारत ती, खाया पाय येते तुझ्याकडे.
खाली टाकली वय. भीती तू हा? भीती काय तू? तो पळ सुटली.
ती कसं करताय त्या ती लंगल्यावानी आणि तिला बरं वरप फिरवावं लागतंय.
हं? बरं, म्हैस आपली कशी दिसते आता चिव? होय, कशी दिसते म्हैस आता?
छान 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 छान.
छान दिसते. हे ताट धर की चिव, हक धर.
टाकून टाकायचं बंद.
हम्म धर.
ते आणावं लागतंय हे.
हम्म.
बघू हे घेताय.